तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतीवर कमीत कमी खर्च करणाऱ्या तसेच शेतीला व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती आणि त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं त्याच्यातून तुमचं आर्थिक उत्पन्न वाढवावं आणि तुमचा आर्थिक तोटा होऊ नये यासाठी मी या गोष्टी करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव दिलीपराव बापूराव साळुंके, राहणार दांडेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं, तर मला सांगा, हे केळीचं उत्पादन तुम्ही कधीपासून घेता?
मी चार वर्षापासून घेतो.
चार वर्षापासून का? बरं, तर मग आता इथं किती क्षेत्र आहे तुमचं केळीचं?
हे माझं इथं तीन हजार बन आहे, बोर्ड आहे.
तीन हजार आहे का? बरं, तर हिची लागवड कधी झाली असेल?
जुलैचे एकोणीसशे.
जुलै एकोणीसमध्ये का? बरं, तर मग ह्या जे केळी आहेत बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांच्या केळी जुलैची लागवड आहे आणि बघा कशा प्रकारे झाडाचा बुंदा हे वाढलेला आहे.
आहे.
तर हे बघू शकता कशा प्रकारे आणि एक लेवल झाडं आहेत सगळे. तर मला सांगा, याचं या हे केळी लावाय पुस्तकापासून नियोजन काय काय केलं?
पहिले सुरू मी बेना आणल्याच्या नंतर बेण्यावर सुद्धा याची प्रक्रिया केली, पाण्यात बुडून लावले शकलो याला मी.
बरं
आणि नंतर एक एक महिन्याला आम्ही ढोसपर्यंत किंवा ड्रीप वॉटर चालूच राहते याचं पाणी.
बरं बरं
महिना जाऊ देणार नाही आम्ही, जाऊ देणार नाही हमखास.
महिना जाऊ देणार
त्या टायमाला आम्ही सोडू शकतो मल्टीप्लायर महिन्याला.
हे मल्टीप्लायर महिन्याला. तर ज्यावेळेस ते तुम्ही बीज प्रक्रिया केली ती म्हणली ना, तर त्यावेळेस हे कंद बुडवले होते का?
हम्म, हम्म. बुडवले होते हम्म.
बरं, तर त्यावेळेस किती पाणी केलं होतं?
पाणी याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, याच्या एका पाव किलोमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस लिटर करायचं.
बरं,
हम्म. म्हणजे त्याला असं चिटकलं अशा हिशोबाचं थोडं पाणी पाहून करायचं त्याला.
असं का?
हम्म.
बरं, आणि हे जे तुम्ही हे जे केळी आणलेली आहे, हे केळीचं म्हणजे बेणं विकत आणलेलं आहे का?
विकत आणलेलं आहे, गड्डा आहे.
गड्डा का?
हा, रोप नाही, गड्डा आहे, रोपावर गड्डा आहे.
गड्डा. बरं बरं, तर बघू शकता हे आणि गड्डा विकतच आणलेला आहे.
हम्म.
तर मग हे जी लागवड केली तुम्ही, ही किती बाय कितीवर आहे?
ही सहा बाय पाचशे लागवड आहे, सहा बाय पाचशे.
सहा बाय पाचची आहे का? बरं, आणि एकंदरीत केळीची लागवड किती याच्यावर करा पाहिजे शेतकऱ्यांना?
म्हणजे कसं असते, रान थोडं भारीत जास्त असलं साडेसहा सात फूट एक साईड ठेवायला पाहिजे, एक साडेपाच किंवा सहा फूट.
बरं बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, कोणाला केळी लागवड लागवड करायची असेल तर यांचं तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता.
हम्म.
आणि दुसरं आपलं याला काही शेणखत वगैरे टाकतो का आपण?
नाही, शेणखत थोडं आहे आमच्याकडे, जनावर थोडं असल्यामुळे उगं आहे का ते वावरात तेवढं टाकून देतो.
बरं,
आता आम्ही हमखास हे प्रत्येक पिकाला वापरू शकतो. मी ऊसाला, माझ्याकडे आठ एकर ऊस आहे, ऊसाला वापरतो, गव्हाला वापरतो.
हे बरं
साधं बैलाला कडोळ टाकला असलं त्याला सुद्धा आम्ही याचा वापर करतो मल्टीप्लायरचा.
मल्टीप्लायरचा म्हणजे इतका रिझल्ट चांगला तुम्हाला.
रिझल्ट चांगला आहे आमचा. पहिल्यांदा विश्वास सुद्धा नव्हता आम्हाला दिले आणून दिल्या वेळेस.
हां.
मग आम्ही आणल्याच्या नंतर साहेब म्हणले आम्हाला की बा हे तुम्ही फुकट दोन पुड्या टाकून बघा.
बरं.
मग त्यावेळेस आम्ही आणलं, त्यांचं टाकलं की आम्हाला उसाला पंधरा दिवसामध्ये फुटवे आम्हाला नंतर बंद करावं लागली, एवढे जास्त फुटवे निघाले.
हां. बरं.
मग त्यानंतर मग आम्ही लगेच पंधरा दिवसात पाच किलोची पेटी मागितली.
बरं.
एक महिन्यामध्ये पुन्हा दहा किलोची पेटी मागितली.
हां.
दोन वर्ष झाले आम्ही लगातार मागित राहतो.
मल्टीप्लायर वापरता.
हां
बरं, म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला याला त्यामुळं. आणि शेतकरी मित्रांनो, आपण डायरेक्ट जे ओरिजिनल शेतकरी आहेत त्यांचीच मुलाखत घेत आहोत.
हां
इथं कोणता बिझनेस नाही, काही नाही. कारण ज्याला अनुभव आला आणि ज्यांचं खर्च शेतीमध्ये होणारा वाचला त्याच शेतकऱ्याकडून आपण तुम ही मुलाखत तुम्हाला दाखव दाखवत आहोत. तर तुम्ही पहिले जे केळी लावत गेले त्यावेळेसचा खर्च आणि आताच्या खर्चामध्ये काय बराच फरक पडला?
हम्म. नाही, खर्चामध्ये बराच फरक आहे ना, ब खूप फरक आहे. झाडामध्ये वाढीमध्ये फरक आहे, केळामध्ये अंतराचा फरक राहते, केळीची लांब केळाचा असं लांबपणा असते जास्त.
हां. बरं. असं.
आणि मार्केटला आता या कसं असते, जेवढं लांब लांब केळ असेल तेवढं त्याला मार्केट जास्त मिळतो.
बरं. असं का?
हां.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांनी हे जे सांगलेलं आहे आणि याचा वापर तुम्ही कशासोबत केला का ड्रिचिंगमध्येच?
पहि नाही, पहिल्यांदा ढोस ज्या खत टाकता वेळेस त्या थोड्या खतामध्ये मिसळून टाकतो आणि नंतर आता जेवढं आता खत याचे ढोस टाकायचे बंद झालेले आहे.
बरं. हां.
आता हे महिन्याला महिन्याला ड्रीप वाटत चालू असतं.
बरं.
हां,
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या मल्टीप्लायरला आपण रासायनिक खतासोबत पण वापरू शकतो का?
वापरू शकतो.
बरं. तर एकंदरीत आता हे किती क्षेत्र आहे म्हणजे तुमचं केळी?
तीन हजार बुड आहे,
तीन हजार बुड. तर मग तीन हजार बुडाला समजा ड्री एका टायमाला तीन किलो,
तीन किलो ना एका टायमाला, एका तीन किलो म्हणजे हजार एक किलो देतो मी, एक किलो देतो.
हजार एक किलो. हां. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हजार बुडाला एक किलो याप्रमाणे याची ड्रिचिंग करायची. आणि
नाही, ड्रीप वाटत चालू शकते सर, ड्रिचिंग बी नाही केली तर चालते, ड्रीप न देऊ शकतो आपण ह्याला.
आणि दुसरा एक शेतकऱ्यांना प्रश्न सांगा, आता याची ड्रिचिंग कराय ड्रिपद्वारे करायचं ते चॉकअप बिकअप काय होत नाही का?
नाही, काहीच काहीच होत नाही. आम्ही दोन वर्ष वापरतो, हे माझं तिसरं वर्ष याच्या वाटत सोडणं, अजून काही सुद्धा झालेलं नाही, काहीच नाही.
काहीच. बरं. काहीच नाही. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या या ड्रीपद्वारे पण हे सोडू शकता. आणि हे जे प्रोडक्ट आहे हे तुम्ही म्हणले की पूर्णतः सेंद्रिय आहे.
हो हो.
हां. आणि याच्यामुळे तुम्हाला जमिनीत काय बदल दिसला?
जमिनीत भुसभुस होते, पिकाच्या शंभर टक्के अशा पांढऱ्या मुळ्या जास्त होतात.
हां. बरं.
टाकले त्याच्या पंधरा दिवसाला पांढऱ्या मुळ्या शंभर टक्के दिसणार, पांढऱ्या मुळ्या भरपूर दिसणार,
पांढऱ्या मुळ्या आणि पां पांढऱ्या मुळ्या वाढल्या म्हणजे पीक जोमदार.
पीक पीक जोरदार.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आणि यां यांच्यासोबत हे जे मार्गदर्शक आहेत, तर मला सांगा मदन भाऊ, तुम्ही मल्टीप्लायर यूज करता आणि वापरता देता पण, तर मल्टीप्लायर शेतकऱ्यांनी म्हणजे ते प्रोडक्टबद्दल थोडी माहिती सांगा.
प्रोडक्टचं का या मल्टीप्लायर प्रोडक्टचं का शंभर टक्के पोटॅशियमिक आहे. याचं कार्य एवढं कार्य एवढंच आहे, तुमचं झाडाचं पान ॲक्टिव्ह ठेवते, झाडाची साईज वाढवते. जसं पीक असेल तसं का कार्य करते.
बरं.
जमिनीतलं पीक असेल जमिनीतलं कार्य करते, वरचं पीक असेल तर वरी कार्य करते, स्टेप बाय स्टेप. आणि विशेष म्हणजे रासायनिक खतासोबत काम करते.
बरं.
हां.
आणि शेतकऱ्यांनी वापरावं का?
शेतकऱ्यांनी वापरा, शेतकऱ्याला विचार, शेतकऱ्याकडून विचारा ना, शेत वापरायलेच ना शेतकरी, रिझल्ट आहे.
साहेब, मी साठ किलो गहू पेरला, गव्हाच्या बियाला सुद्धा लावून मी गहू पेरलो सर.
बरं, असं का?
हो.
तर बघू शकता शेतकरी स्वतःच आपल्याला सांगायलेले आहेत आणि आपण तुमच्यासमोर हे आणण्याचा प्रयत्नच करतो की शेतीवर कमीत कमी खर्च करा शेतकरी. कारण जर समजा मल्टीप्लायर तुम्हाला नसतं, तुम्ही केळीसाठी समजा अगोदर तुम्ही एखाद्या रासायनिक दुकानदाराकडे जात होती, तर त्यावेळेस तुम्हाला
मग ते कसं आहे साहेब, मग आता त्यानं म्हणलं तसं रासायनिक दुकानदार जे दिलं बा ही बॅग सोडा, यांना रिझल्ट येते, मग त्यांना आलं बाबा यांना नाही दुसरी घ्या, हे असं समजा आमचं काही दिवस बरेच चाललं.
हां हां बरं,
हां, म्हणजे हे आमच्या आम्ही अगोदर हे अशा पुढे विश्वासच नव्हता, दुकानदार सांगत गेले म्हणून आमचा विश्वास नव्हता.
हो ना,
मग साहेबांना सांगितलं बा हे तुम्ही फुकट टाका, मला एक रुपया देऊ नका, तुम्ही अनुभव घ्या, नंतर पुढच्या कामाला लागा.
हां बरं.
हां,
आणि त्यामुळे तुम्हाला रिझल्ट भेटला.
रिझल्ट आला तेव्हापासून आम्ही अजून सोडायच्या आधी पंधरा दिवसांना अगोदर आम्ही आमचा माल मागून घेत असतो.
बरं.
हां,
तर शेतकरी मित्रांनो नक्कीच तुम्ही मल्टीप्लायर वापरा आणि मल्टीप्लायर
आता जसं की ज जसं की आता यांनी सांगितलं जमीन भुसभुशीत करते, ज जमीन तर भुसभुशीत करते, पण पिकाचं पिकाच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ करते, म्हणजे पिकाचा पुरेपूर विकास करते. आणि हे जर सतत तुम्ही वापरत राहिले तर तुमच्या जमिनीत गांडुळाची संख्या वाढेल. जे सु सुप्त अवस्थेत खाली जे गेले ते वरी ॲक्टिव्ह राहतील.
हां
जे समजा चार तीन मीटर खाली जाऊन जे बसले तुम्ही, आपण जे म्हणतो गांडूळ मेले, गांडूळ मेले नाही, जमिनीच्या खाली जाऊन बसले तीन मीटर, ते ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह आहेत, व समजा ॲक्टिव्ह राहतात.
हां
जर चार वर्ष तीन वर्ष जर वापर झाला वावरात तर तुमचं रान भुसभुशीत राहणं, गांडूळ गांडुळाची संख्या वाढते तुमच्या रानात, गांडूळ दिसतील तुम्हाला.
बरं.
ते काय केळीच्या पानामध्ये अंतर राहत राहते, ते वाडीमध्ये जे असतो ते
हां,
हां हां
याचा आणि याचा अंतर असतो, म्हणजे ज्या असे जवळजवळ राहिलं ते झाड गच्च्यामध्ये बसल्यासारखं होतं.
बरं. हां.
हे जोपर्यंत आम्ही पहिलेपणाून सोडतो तोपर्यंत याच्यात अंतरा भरपूर राहते त्या झाडाचा घ्या.
शे शे हे दाखवा हे पाहिजे हे.
हम्म.
तर हे बघू शकता कशा प्रकारे या केळीमध्ये मल्टीप्लायर वापरल्यामुळे आणि स्वतः शेतकरी पहिले रासायनिक दुसरं पण वापरत गेले, त्यातून यांना याचा रिझल्ट मिळाला. तर नक्कीच शेतकऱ्यांनी ही मल्टीप्लायर वापरण्यासाठी संपर्क करावा आणि कमीत कमी खर्चामध्ये मल्टीप्लायर वापरून आपलं उत्पन्न वाढवावं आणि शेतीवर कमीत कमी खर्च करावा, हेच आमचा उद्देश आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.